मूळ संख्या बघणार आज.
सर सर एक क्वेश्चन करायचे.
प्रकरण पहिले, त्याच पहिल्या पाठाचं नाव काय होतं? संख्या व संख्या लेखा संख्या लेखन पद्धती. आता काल आपण बघितलं की समसंख्या, समसंख्या म्हणजे काय? ज्याच्या एकक स्थानात दोन, चार, सहा, शून्य आणि आठ, दोन, चार, सहा, आठ आणि शून्य यापैकी एक अंक असतो त्याला समसंख्या म्हणायचं. विषम संख्या ज्याच्या एकक स्थानात एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एक अंक त्याला विषम संख्या म्हणायचं. आता मूळ संख्या बघू. बघा, मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्या ज्या संख्येला एक व स्वतःनेच फक्त भाग जातो त्याला मूळ संख्या म्हणायचं. कळतंय का? मूळ संख्या म्हणजे काय? की ज्याला एक एक अंक, एक एक ही अशी संख्या आहे की एक न सर्वांनाच भाग जातो. मग ती समसंख्या असू द्या, मूळ संख्या असू द्या, विषम संख्या असू द्या, एक ही संख्या अशी आहे की ती सर्वांनाच भाग जाते. हा, पण मूळ संख्येची व्याख्या करत असताना एक आणि तीच संख्या भाग जाते त्या संख्येला मूळ संख्या असं म्हणतात. तर स्वतःनेच फक्त भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. बघा उदाहरणार्थ काय, मूळ संख्या कुठल्या कुठल्या आहेत? दोन, परत तीन, परत पाच, सात, नऊ नाही, अकरा, तेरा, पंधरा नाही, सतरा, एकोणीस, एकवीस नाही, तेवीस, एकोणतीस, एकतीस, तेहतीस नाही, पस्तीस नाही, सदोतीस, एकोणचाळीस नाही, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, एकोणपन्नास नाही, त्रेपन्न,
तीन, पाच, अकरा, एकोणीस, चाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस, एकोणसाठ,
सत्तावन्न नाही, एकोणसाठ,
एकसष्ट,
एकसष्ट, त्रेसष्ट नाही, पासष्ट नाही, सदुसष्ट, एकोणसत्तर नाही, एकाहत्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर नाही, अठ्याहत्तर नाही, सत्याहत्तर नाही, एकोणऐंशी, एक्क्याऐंशी नाही, त्र्याऐंशी, परत
त्र्याहत्तर, एकोणनव्वद,
एकोणनव्वद, एक्क्याण्णव नाही, त्र्याण्णव पण नाही, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव नाही, शहाण्णव नाही, सत्त्याण्णव,
सत्त्याण्णव,
सत्त्याण्णव एवढ्या मूळ संख्या आहेत. एक ते शंभर पर्यंतच्या काय आहेत, एवढ्याच मूळ संख्या आहेत. या मूळ संख्या या संख्या अशा आहेत की त्याला फक्त एकनच भाग जातो आणि त्या संख्येनं भाग जातो. बघा ही सतरा सतरा संख्या घ्या, सतराला फक्त एकनच भाग जातो, सतरा एक सतरा आणि सतराला परत सतरा, सतरा एक सतरा. म्हणजे काय की अशा संख्या आहेत की त्याला स्वतःलाच भाग जातो. हा, दुसरी मूळ संख्येची व्याख्या अशी करता येते की ज्या संख्येला दोन आणि तीन न भागला असता भाग पूर्ण जात नाही, भाग पूर्ण जात नाही, त्याला म्हणायचं मूळ संख्या. तुम्ही ह्यातली कुठलीही संख्या घ्या, हा ह्याला कुठल्याच संख्येनं भाग पूर्ण जात नाही. आता तुम्हाला असा एक प्रश्न पडेल की ह्या दोन ला दोन न भाग जाणार बे का बे, हा मग दोन ही मूळ संख्या कशी काय आहे ना? तर आपण काल बघितलं होतं दोन ही काय आहे, समपण संख्या आहे आणि मूळ पण संख्या आहे. आपल्याला डोक्यात असलं पाहिजे की समसंख्या दोन पण दोन समसंख्या पण आहे आणि ती मूळ संख्या पण आहे. ठेवा तिथं. आता सर्वात महत्वाचं काय माहितीये का, या दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस तेवीस एकोणतीस एकतीस सदोतीस एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव या मूळ संख्या आहेत. पण या मूळ संख्या किती आहेत एक ते शंभर मध्ये मोजूया. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस चोवीस पंचवीस.
तीन, पाच, तेवीस, चोवीस,
किती मूळ संख्या झाल्या?
पंचवीस.
पंचवीस झाल्या. आपल्याला मग या ठिकाणी कळायला पाहिजे, आपण असं म्हणणार की एक ते शंभर किती मूळ संख्या आहेत? एक ते शंभर किती मूळ संख्या आहेत?
पंचवीस.
लिहूया लगेच की बाबा एक ते शंभर, एक ते शंभर मध्ये एकूण मूळ संख्या, एकूण मूळ संख्या किती आहेत? पंचवीस आहेत. एकूण मूळ संख्या पंचवीस आहेत. किती आहेत मूळ संख्या?
पंचवीस.
पंचवीस आहेत. कळालं का? ही झालं मूळ संख्या. आता जाऊ संयुक्त संख्या. संयुक्त संख्या लय सोपी व्याख्या आहे. संयुक्त संख्या की ज्याला एक आणि एक पेक्षा जास्त संख्येनं भाग जातो त्या संख्येला संयुक्त संख्या म्हणायचं. पुस्तकात नका बघू, काल बघितलंच की आपण. हा पुस्तक झाकून ठेवा, प्रायव्हेट बघा. संयुक्त संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला ज्या संख्येला एक व त्यापेक्षा जास्त संख्येने भाग जातो किंवा जास्त विभाजक आहेत त्याला संयुक्त संख्या म्हणतात. काय म्हणायचं? संयुक्त संख्या म्हणतात. बघा, ज्या संख्येला एक व त्यापेक्षा जास्त संख्येने भाग जातो किंवा जास्त विभाजक आहेत. विभाजक म्हणजे काय? भाग जाणाऱ्या संख्येला. हा, जसं की बघा, चार, सहा, आठ, दहा, बारा ह्या संख्यांना दोन भाग जातोय ना. काय करतो? दोन भाग जातोय. म्हणून ह्या दोन ला काय म्हणायचं? विभाजक म्हणायचं. काय म्हणायचं? विभाजक. हा, दोन भाग जाणाऱ्या संख्या ही आहेत म्हणून विभाजक आहेत. आता आपल्याला काय पाहिजे? आपल्याला असं पाहिजे, काय पाहिजे तर अशी संख्या की ज्याला जास्त भाग जातो. कोणी कोणी सांगतो तुम्हाला. आता बघा, ही बारा संख्या घेतो. बाराला कोणी कोणी भाग जाणार? दोन न, परत तीन न, परत चार न, परत सहा न आणि परत बारा न. आणि कुठल्याही संख्येला किती भाग जातो? एक. म्हणजे ह्याचे ह्या बाराचे विभाजक किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. बारा या संख्येला किती झालं? किती कोण कोणत्या संख्येने भाग जातो? तर ह्या सहा संख्येने काय करतोय? भाग जातोय. म्हणून ही बारा ही संख्या काय आहे? संयुक्त संख्या आहे. आता साधं सोपं सांगतो तुम्हाला, संयुक्त संख्या किती आहेत आणि कशा ओळखायच्या ते सांगतो. संयुक्त संख्या ही व्याख्या आहे, पण ह्याची व्याख्या आता दुसरी व्याख्या कशी करायची? शंभर मधल्या ह्या पंचवीस मूळ संख्या सोडून, हा शंभर मधून पंचवीस वजा करा, किती राहिलं? पंच्याहत्तर. पंच्याहत्तर राहिल्यानंतर काल आपण एक बघितलं होतं. काल काय बघितलं होतं? एक ही संख्या, एक ही संख्या मूळ पण नाही आणि संयुक्त ही नाही. एक ही संख्या मूळ ही नाही आणि संयुक्त ही नाही आपण शिकलो होतो. तसं मग आपण बघितलं दोन ही संख्या सम पण आहे आणि मूळ पण आहे, आहे ना? मग मला सांगा, शंभर मधून हे पंचवीस वजा करा, किती राहिलं? पंच्याहत्तर. परत एक ही संख्या वजा करा, हा किती राहिली? चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तर काय आहेत? ह्या संयुक्त संख्या आहेत. मग आता साधा सोपा असा प्रश्न या ठिकाणी आहे. शंभर मधून एक आणि ही पंचवीस अशा सव्वीस संख्या वजा केल्या तर राहिलेल्या सगळ्या संख्या कोण असणार आहे त्या?
संयुक्त संख्या करूया वजा. चला बघा, वजा लगेच करू. संयुक्त संख्या पाठ करायची पण काही गरज नाही, फक्त हे आपल्याला स्ट्रॅटेजी आपल्याला कळायला पाहिजे की हे नेमकं काय आहे. मूळ संख्या वजा करायच्या, राहिलेल्या सगळ्या संख्या कुठल्या असणार? संयुक्त संख्या. काय संख्येला दोन भाग जाईल, काय संख्येला तीन भाग जाईल, पण भाग जाणार असणार. बघा, दोन दोन सोडा, तीन सोडा, कोण येते सुरुवात?
चार. चार.
चार. संयुक्त संख्येची सर्वात लहान संख्या कुठली संयुक्त मधली?
चार.
चार. हा, चार. परत कोण? सहा, परत आठ, परत नऊ, परत बारा, परत पंधरा, चौदा ही गेलं, चौदा, पंधरा, सोळा, अठरा, एकवीस, वीस, वीस, वीस घेत राहिले, वीस, एकवीस, बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस.
आठ, नऊ, दहा,
मी ही फक्त ही वजा करतोय, हे काढतोय फक्त, हा. हे ह्या संख्या वगळून त्या संख्या लिहितोय. तीस, एकतीस ला घेणार, बत्तीस,
तेहतीस,
तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस,
चाळीस, एकोणपन्नास,
पन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी कसं?
त्रेसष्ट, सत्याऐंशी.
सत्याऐंशी ला हा ह्याला भाग जातो दोन, ह्याला तीन भाग जातो. सत्याऐंशी, सत्याऐंशी ला गोल करू हा. सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद नाही येणार हा.
नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर.
शंभर. एवढ्या काय आहेत या सगळ्या संयुक्त संख्या आहेत. काय आहेत या सगळ्या संयुक्त संख्या आहेत. या संयुक्त संख्या आपण एकदा मोजू, चौऱ्याहत्तर आहेत का बघू. चार, एक, दोन, तीन, चार,
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर.
सोळा, सतरा,
दहा दहा
हा? दहा राहिलंय. राहिलाय दहा.
दहा.
आता या सत्याऐंशी ला दोन्ही भाग जाते ते बघणार आहे. हो का? तर दिसते का सत्याऐंशी लिहिलेलं? दिसतंय का नाही?
नाही. दिसतंय दिसतंय.
बघा सत्याऐंशी बसा आता खाली. सत्याऐंशी तीन दोन्ही सहा, आठ मधून सहा गेलं दोन, पुढचं घेतलं सात, तीन नऊ सत्तावीस. कळलं का? तीन नऊ भाग जातंय म्हणून सत्याऐंशी लिहिलंय. तुम्हाला वाटायचं सत्याऐंशी कोणाच्या पाठात कसं काय लिहिलं, कळालं?
हो.
हा, आता जाऊ संयुक्त संख्यानंतर आपण बघू सहमूळ संख्या. सहमूळ संख्या. सहमूळ म्हणजे काय? क्रमवार येणाऱ्या संख्येच्या गटाला सहमूळ संख्या म्हणतात. सहमूळ संख्या क्रमवार कळते का? क्रमवार म्हणजे काय? दोन नंतर तीन येणार, तीन नंतर चार येणार. या क्रमवार येणाऱ्या संख्येला किंवा संख्येच्या गटाला सहमूळ संख्या म्हणतात. उदाहरणार्थ काय? उदाहरणार्थ बघा, हा दोन आणि तीन या सहमूळ झाल्या, चार चार आणि पाच सहमूळ झाल्या, पाच आणि सहा सहमूळ झाल्या, सात आणि आठ सहमूळ झाला. हा गट तयार केला म्हणून याला कंसात लिहिलंय. कळालं का? गट तयार केला, कंस दिला, मध्ये काय दिला? स्वल्पविराम. हा, परत आठ नऊ, नऊ दहा, अकरा बारा ह्या संख्या ज्या आहेत ना, ह्या संख्या त्याला म्हणायचं सहमूळ संख्या. हा, सहमूळ संख्या अशा आहेत ज्याच्यामध्ये एक समसंख्या असते आणि दुसरी विषम संख्या असते किंवा मूळ संख्या असते. मूळ आणि विषम कुठली पण संख्या असते, पण त्याच्यामध्ये एक समसंख्या असतीच. काय करते? असतेच. कळतंय? आता पुढं सगळ्यात महत्वाचं आता काय राहील आपलं? जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या काय म्हणायचं?